जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो नमस्कार. आपण बघतो आहोत ह्या ज्या पेट्या दिसत आहेत त्या सफरचंदाच्या पेट्या आहेत. इथे बघा, ह्या काही रिकाम्या, एवढ्या रिकाम्या झालेल्या पेट्या आहेत आणि हे सगळे बॉक्स सफरचंद या ठिकाणी भरलेले आहेत. तर मला तुम्हाला सांगायला अतिशय आनंद वाटत आहे, आंतरवली सराटी ते मुंबई मनोज जरांगे पाटील यांची जी विराट पदयात्रा निघालेली आहे त्या पदयात्रेतील यात्रेकरूंसाठी या अहमदनगर जिल्हा वकील संघाच्या वतीनं ह्या सफरचंदाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा हेतू एवढा आहे की मनोज जरांगे पाटील यांनी काढलेल्या पदयात्रेला विविध समाज घटकाकडून कशा प्रकारचं सहकार्य लाभत आहे या ठिकाणी आपण बघतो. सकाळपासून सफरचंद वाटप या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी काही मंडळी उपस्थित आहेत, जाणून घेऊया आपण त्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया. अहमदनगर जिल्हा वकील बारच्या वतीनं या सफरचंदचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. मनोज जरांगे पाटील यांची विराट पदयात्रा मुंबईच्या दिशेने निघालेली आहे. अनेक ठिकाणी चहापाणी आहे, पोह्याची व्यवस्था आहे, जेवणाची व्यवस्था आहे, पण आपण मात्र या ठिकाणी सफरचंद पदयात्रेतील वाटसरूंसाठी देत आहात. काय भूमिका आहे, काय भावना आहेत?
आमच्या अहमदनगर बार असोसिएशनचा या मोहिमेला पूर्णपणे सपोर्ट आहे आणि जे जे काही या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत त्या सर्वांना आम्ही सफरचंदाचा आहार द्यायचं ठरवलं आहे आणि पाणी देतो आहे आम्ही. सर्व अहमदनगर बार असोसिएशन मराठा समाजाच्या पूर्ण मागे आहे. एक एक मराठा लाख मराठा.
साधारणतः किती सफरचंदाच्या पेट्या आपण आणलेल्या आहेत आणि आतापर्यंत किती वाटप झालंय?
जवळजवळ 3.5 क्विंटल सफरचंद आणलेलं आहे. टन
3.5 क्विंटल टन
म्हणजे 35 क्विंटल सफरचंद आणलेलं आहे आम्ही याच्यामध्ये.
35 क्विंटल सफरचंदचं या ठिकाणी वाटप आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांनी हा उभारलेला लढा, या लढ्याकडे आपण वकील म्हणून कसं बघता?
कायद्याने त्यांना आरक्षण देणं आवश्यक आहे आणि कायद्यामध्ये जो काही थोडाफार लॅक्युना राहिलेला आहे तो भरून काढून मराठा समाजाला आरक्षण देणं गरजेचं आहे. कारण जरी कुणबी हा वेगळा आपण समजलेला असला तरी आम्ही असं समजतो की संपूर्ण मराठा समाज हा कुणबीच आहे. त्यामुळे कुणबीचे दाखले वेगळे काही मागायची आवश्यकता नाही आहे. संपूर्ण मराठा समाज हा कुणबी समजून त्यांना आरक्षण देणं गरजेचं आहे, अशी आमची सर्व वकील वर्गाची भावना आहे.
आणखी काही वकील मंडळी या ठिकाणी आहेत, काय भावना आहेत आपल्या? आज सकाळपासून सफरचंदाचं वाटप या ठिकाणी सुरू आहे.
आज जवळजवळ भारताला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झाले. जे राजकीय नेते आहेत, राजकीय नेत्यांनी मराठा समाजाची दिशाभूल केलेली आहे आजपर्यंत.
की मराठा समाजाला OBC वगळता स्वतंत्र आरक्षण देतो, परंतु मराठा समाज हा पूर्वीपासून कुणबीच आहे. ज्यावेळेस देशाला, महाराष्ट्राला ज्यावेळेस युद्धाची गरज होती त्यावेळेस मराठा समाजाने शेती सोडून तलवारी हातात घेतल्या आणि तो क्षत्रिय झाला. काळाच्या ओघात त्यांची जात जी आहे कुणबी ती रेकॉर्डवरनं पुसली गेली, परंतु आम्ही कुणबीच आहोत पूर्वीपासनं व आमचे जुने जर दाखले काढले आई वडिलांचे तर ते कुणबीच निघतात. त्यामुळे OBC आरक्षणाचे आम्ही सर्व हक्कदार आहोत. आम्हाला वेगळं नाही तर OBCमधूनच आरक्षण पाहिजे आहे, हे आमचं हक्काचं आहे, आम्ही कुणाच्या विरोधात नाही. आणि एक सच्चा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांचा यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या रूपाने समोर आलेला आहे. तो अत्यंत प्रामाणिक आहे आणि त्याच्या प्रामाणिकपणामुळेच सर्व समाजाचा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि त्यामुळे वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील मराठा समाजातली किंवा इतर सर्व समाजातले सुद्धा, ते सुद्धा सर्व मनोज जरांगे पाटलांच्या मागे जातीने त्यांच्या मागे हजर आहेत. आता आमच्या अहमदनगर बार असोसिएशनचे अध्यक्ष गुगे वकील हे जैन समाजाचे आहेत, परंतु त्यांनी फार मोठ्या प्रमाणात या कार्यासाठी लीड घेतला व सगळ्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्या प्रोत्साहनामुळं एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही सफरचंदचं जवळजवळ 3 टन सफरचंदचं वाटप एक खारीचा वाटा म्हणून आमचं काहीतरी सहकार्य असावं म्हणून आम्ही या मोर्चासाठी आलेल्या लोकांना करत आहोत.
जाती धर्माच्या पलीकडे जाऊन हे समाजकार्य सुरू आहे. दादा, मनोज जरांगे पाटील यांचा आवडलेला गुण, त्यांच्या व्यक्तिमत्वातलं तुम्हाला काय काय आवडतं?
मी अगोदर मराठा समाजाचा गुण सांगतो. आमचे पूर्वज 250 वर्षापूर्वी मारवाडमधून महाराष्ट्रात आले. आमच्या समाजाला सपोर्ट कोणी केला? मराठा समाजानेच केलेला आहे. ही आम्ही कधी विसरू शकत नाही. आणि आज मराठा समाजाला जी गरज आहे त्यात सर्व जाती धर्माचे लोक हे मराठा समाजाच्या मागे आहे, कारण या समाजाने वेगवेगळ्या धर्मजातीच्या लोकांना एवढं सामावून घेतलेलं आहे. त्याची आठवण आज प्रत्येक जाती धर्माने करण्याची गरज आहे. आणि मनोज जरांगे पाटलाच्या निमित्ताने एक खूप चांगला लीडर या समाजाला लाभलेला आहे, ज्याचं कुठलं पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही, कुठला स्वार्थ नाही आहे. एक सामान्य शेतकरी कुटुंबातला ही व्यक्ती आहे. आज तळतळीने एवढ्या समाजासाठी झटतोय. मनोज जरांगे पाटलांना सर्व समाजातून भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे या आंदोलनाला सर्व थरातून चांगला प्रतिसाद मिळतोय.
सगळ्यांचा पाठिंबा, समर्थन आहे. दादा, जरांगे पाटलांचा आवडलेला एक गुण सांगा.
जरांगे पाटील यांचं निस्वार्थपणा फार सगळ्या सर्व समाजांना फार अतिशय आवडलेलं आहे. त्यांचं निस्वार्थ नेतृत्व करण्याची पद्धत, वक्तृत्व या सर्व गोष्टी त्यांच्या फार चांगल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांना सर्व समाजातून पाठिंबा मिळालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद. आता हे सफरचंदचे वाटप सुरू आहे, साधारणतः याच्यामध्ये किती व्यक्ती किती व्यक्तींपर्यंत हे सफरचंद पोहोचू शकतात?
कमीत कमी 1 लाख व्यक्तींपर्यंत हे सफरचंद पोहोचवण्याचा आमचा मानस आहे.
बघतोय आपण अहमदनगर जिल्हा वकील बार असोसिएशनच्या वतीनं 1 लाख लोकांपर्यंत सफरचंदाची ही सेवा पोहोचवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण समोरून बघूया कशा पद्धतीने या ठिकाणी वाटप सुरू आहे. आलेले मावळे आहेत त्यांना या ठिकाणी सफरचंदाचं या ठिकाणी वाटप करण्यात येत आहे. अशा पद्धतीने ही सगळी मंडळी आहेत, अशा प्रकारे बॉक्स लावलेले आहेत आणि सफरचंदाचं या ठिकाणी वाटप सुरू आहे. मुंबईपर्यंत जाण्यासाठी या ठिकाणी एनर्जी देण्यासाठी हे सगळे बांधव कार्य करतायत. काय भावना आहेत आपल्या?
अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. मला या मार्फत शासनाला एक विनंती आहे की आमच्या नगर जिल्ह्यात जे कलेक्टरच्या वेबसाईटला टाकलेले दाखले आहेत ते एकदम तोटके टाकलेले आहे. अजून प्रत्येक गावातील मराठा कुणबीची अजून रेकॉर्ड पूर्ण तपासणी झालेली नाही. व जे जुने रेकॉर्ड आहे खरेदी खत वगैरे हे पण पूर्ण तपासले गेले नाही. फक्त दोनच दाखले टाकलेले आहेत त्यांनी खरेदी खात्याच्या मार्फत. असे भरपूर दाखले आमच्या रेकॉर्ड रूमला उपलब्ध आहेत. कारण की पूर्वीचे पण जे झालेले आहे कुणबी त्यांचे पण रेकॉर्ड आहे ते पण त्यांनी टाकलेले नाही. शासनाने त्वरित त्याचे दखल घेऊन पटकन त्याचे दाखले वितरित करावे.
धन्यवाद. या ठिकाणी छोटी चिमुरडी देखील आहे. मनोज दादांना बघितलंय तू?
हो.
आता बघायचंय?
हो.
मनोज दादांचं आगमन होतंय, तुला आनंद वाटतोय का?
हो.
तू सकाळी किती वाजता इथे पोहोचली?
9 वाजता.
9.
9 वाजता. घोषणा दे.
आरक्षण
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं.
वा, बघा.
जय जिजाऊ, जय शिवरा.
शिवराय,
एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा.
तर बंधूंनो, हा व्हिडिओ आपण बघितला, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. या ठिकाणी आणखी एक वकील बांधवांचे चिरंजीव आहेत, त्यांची काय काय भावना आहेत? मनोज दादा येत आहेत दादा.
खूप खूप भेटायचं आहे त्यांना, खूप बरं चांगलं वाटतंय.
तर सगळ्यांना मनोज जरांगे पाटील यांना भेटण्याची उत्सुकता सगळ्यांमध्ये आहे. जो तो प्रत्येक जण या ठिकाणी जमेल त्या पद्धतीने सेवा करण्याचा प्रयत्न करतोय. वकील बांधवांचा हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. आपला व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोच करा. पाण्याच्या बॉटल्स आणि सफरचंद याचं वाटप अहमदनगर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं, वकील बार असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलंय. त्यांचा या ठिकाणी आपण बॅनर सुद्धा दाखवणार आहोत.
तसंच आम्ही सर्व अहमदनगर बार असोसिएशनचे सदस्य सांगू इच्छितो की आम्ही सर्वजण जरांगे पाटलांच्या या उपक्रमात कुठल्याही प्रकारच्या केसेस वगैरे काही दाखल झाल्या तर आम्ही विनाशुल्क सदरचं कोर्ट कामकाज पाहायला तयार आहोत. ते कोणीही आम्हाला संपर्क केल्यास त्यांना नक्कीच आम्ही कायदेशीर मार्गाने त्यांना मदत करण्याची तयारी आहे आमची.
धन्यवाद सर. जर काही कायदेशीर अडचणी आल्या तर तिथं देखील अहमदनगर जिल्हा वकील बार असोसिएशनच्या वतीने या ठिकाणी मदत होणार आहे. आपण त्यांचा या ठिकाणी बोर्ड दाखवणार आहोत. अशा प्रकारे इथे बोर्ड लावलेला आहे. हा बोर्ड देखील त्या ठिकाणी आपण बघायचा आहे. अहमदनगर वकील बार असोसिएशनच्या वतीनं सर्व मराठा योद्ध्यांना फलोहाराचा लाभ घ्यावा असं त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा पाण्याचं जे या ठिकाणी वाटप सुरू आहे, कोणाच्या तर्फे?
महावितरणतर्फे.
महावितरण सुद्धा मागे नाही, ते सुद्धा या ठिकाणी मनोजदादांच्या सैनिकांना ऊर्जा पुरवण्याचं काम करताय. काय भावना आहे, काय प्रतिक्रिया आहेत?
चांगलं वाटतंय, मराठ्याला आरक्षण भेटावा आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे जरांगे पाटलांच्या.
धन्यवाद. तर वकील बांधव आणि महावितरणचे कर्मचारी सुद्धा बिसलरी पाणी त्या ठिकाणी भेट देण्यासाठी या ठिकाणी आहेत. महावितरणचे या ठिकाणी अधिकारी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्याशी आपण या ठिकाणी संवाद साधूया. सर, मनोज दादा आता काही मिनिटात या ठिकाणी पोहोचतायत. आपण या ठिकाणी पाण्याचं वाटप केलंय, काय काय भावना आहेत, काय सरकारला विनंती आहे?
नाही, सरकारला हेच विनंती आहे का कुठल्याच पब्लिकला वेठीस न धरता आता जे टप्प्याटप्प्याने जे आंदोलनाची भूमिका चालू आहे याच्यामध्ये एक स्पष्टता येणं गरजेची आहे आणि याच्यावर निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण हा इतका मोठा जो जनसमुदाय जात आहे याच्यामध्ये नक्कीच जनरल माणसाला पण त्रास सहन करावा लागणार आहे. आणि जे मराठ्यांची जी भूमिका आहे, जे मराठा बांधवांची जी भूमिका आहे ती आता लगेच आता याच्यापेक्षा वेळ घालवणं गरजेचं नाही आहे आणि याच्यावर ताबडतोब तोडगा काढणं गरजेचं आहे.
दादांनी सांगितलेलं आहे तोडगा निघणं गरजेचं आहे. अहमदनगरमध्ये आज मराठ्यांची एवढी विराट संख्या आहे, मराठ्यांचा हा महाप्रलय मुंबईच्या दिशेने निघाला आहे. सरकारने हा व्हिडिओ बघून तात्काळ निर्णय घ्यावा आणि या ठिकाणी मराठा समाजाला न्याय द्यावा अशा प्रकारच्या भावना या ठिकाणी सगळ्यांनी मांडलेल्या आहेत. तर आपण इथेच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय.